आहे.
सुट्टा माल आहे.
सुटा माल आहे त्यात, आहे का नाही? मग आता चला बघूया खरं किती दाजी बोलते तर ती कळाय तर पाहिजे का नाही?
दाजीला लय पैसे देऊन डस्क लावलं ग, तोंड उचलून बोलते ग हा?
हा, आता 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 काय करावं?
150 रुपयात तुझ्या कोणी आणलं होतं बोकडाचं मटण?
आता तुम्हीच म्हणलं की मी आहे आता बोकडाचं मटण आणलंय.
हे बोकडाचं मटण आणलंय.
आणलंय, चिकन आणलंय.
चिकन आणलंय.
पाणी.
कोंबडीचं सगळंच आणलंय.
आणि त्यात काय तुमचं माल आहे?
खडूळ पाणी.
तुमचं सगळं काय असेल ते गेलं तर कुठं काय आणतो पोरांना म्हणून शिना अजून पत्या नाही.
हा.
नुसतं डुलत हालत झुलत यायचं. इथं माणसांचा जीव का जाईना वाट बघून बघून ह्यांची. कुठपर्यंत सांगावं शिकवावं, सांगून शिकवून लोकांची धन आहे नुसती या माणसाची. पैसा चार जवळ आले गेले की माणसं येते. ते हजाराला सांगितलं आपलं आपलं घर गाठायचं, काम बघायचं, आपलं रान भलं काम भलं, तसलं कळत नाही. सारखी लागते ती दोस्त दोस्त दोस्त. काय टकुरीवर नाचवायची ती वी? आ 12 वाजले, लेकरं आता येतील शाळेतनं, अजून काय सुद्धा केलं ना, वाट बघत बसली या. लय मोठं तोंड करून शिना म्हणलं होती काय तर घेऊन येतो पोराशीनला, अजून पत्या नाही. नुसती ह्यांची वाट बघत बसायचे. आता येऊ दिस बघ की चांगलं कसं आहे आणि कसं नाही ते.
आज खास पोरांसाठी आणाय गेलतो मटण हो. बायकोला पाहिजे बोकडाचं मटण पाव किलो एकलीला, पोराला पाहिजे चिकन. एक म्हणतंय मला दोघातलं बी चालतंय, अर्धा अर्धा दिलं तर चालतंय. आणि बघा जाऊन घेऊन आलो आणि माझ्याकरता बी मी घेऊन आलोय बरं का. येताना चालत चालत अर्धी संपवली, आता बसून अर्धी संपवणार. माझा उपवास असला तर मला कधी फराळी करून देत नाही ती. आणि ह्यांच्या करता लई जावा मटण आणा. आणि माझं काय खॅटर नडलंय हो ह्यांना मटण आणून घालाय आणि मला काय देखील देत नाही ते. काय साधा शनिवारचं शाबू देखील दे तुझा आता त्या बायकोला करायला मटण. काय करायची कर, खायची खा. बघ तुझा आता कुठं आहे घरात ती. ए बाय मा. बाय मा कुठं गेली रे घरात? मग ते अरे बघ मटण आणलंय पट्ट्यानं. कुठं गेली रे?
ला तुम्ही काय म्हणला?
तुला बोकडाचं मटण
बोकडाचं मटण ह्या पिशवीत आहे, चिकन ह्या पिशवीत आहे, अजून काय?
कोंबडीचं सगळं.
सगळंच ह्यात आहे. हा, मग आता बघावं तर लागणार आहे खरं किती बोलते तर खोटं किती. आणि ह्यात काय आहे? तुमचा माल आहे.
सुट्टा माल आहे.
सुटा माल आहे त्यात, आहे का नाही? मग आता चला बघूया खरं किती दाजी बोलते तर ती कळाय तर पाहिजे का नाही?
दाजीला लय पैसे देऊन डस्क लावलं ग, तोंड उचलून बोलते ग हा?
हा, आता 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 काय करावं?
150 रुपयात तुझ्या कोणी आणलं होतं बोकडाचं मटण?
आता तुम्हीच म्हणलं की मी ह्यात बोकडाचं मटण आणलंय.
हे बोकडाचं मटण आणलंय.
आणलंय, चिकन आणलंय.
चिकन आणलंय.
पाणी.
कोंबडीचं सगळंच आणलंय.
आणि त्यात काय आहे? तुमचा माल आहे.
खडूळ पाणी.
तुमचं सगळं काय असेल ते आणलंय या.
हा.
मग आता बघावं लागतंय की बाबा या पिशवीत नेमकं हाय तरी काय. होय, आता चिकन आणलंय, सगळं आणलंय बघा.
बघ ते बघ, एका कडाला तुझं बोकडाचं मटण आहे, एका कडाला चिकन आहे आणि एका कडाला कोंबडीनं घातलेली सगळी अंडी. खा, तुम्हाला काय खायचं, पट्ट्यानं आणलं.
अंडी.
हम्म.
अंडी पट्यानं आणली ती जाऊन शिना.
अरे हातरून बघून पाय पसरायचं असते ते.
बर.
जवळ हाय ते 150 रुपयान तुला बोकडाचं मटण खायचंय. तुझ्या बोकडा या मटणाला काय साल फेल धरू दे करीज.
मी तुम्हाला म्हणलं होतं काय बोकडाचं मटण आणा? मी म्हणलं होतं काय तुम्हाला?
एकाला चिकन पाहिजे, एकाला मास पाहिजे, तर तुमच्या आवड्या निवड्या जपून इथं माझ्या हाय तिथे बी हाडकं चालली काशीला. औ आजपासनं तुमच्या निवडे गेल्या.
कुठं?
पट्टे निवड आता इथनं पुढं.
पट्टेची?
हम्म.
पट्ट्याला आज उभं राही ना, दिलेलं 150 रुपये त्याच्यावरच घालवलं काय?
जाय ना मग, माझं पैसे मी घालवलं, तू कोण सांगणार आहे?
मी कोण तुमची आहे ना?
हं?
मी कोण आहे तेव्हा तुमची?
कोण आहे? आय तर चोंद देऊन खायला नुसतं आणाय सांगणारी तू काय? आ मकला खाज घालाय चल म्हणलंय, घरी बसणारी तू काय? आमच्या इकडं हाडकं कुटू कुटू करायला लागली, मोडली तवा तू नाही आली. लगेच बोकडाचं मटण म्हणले, चला पिशवी बघूया काय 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 त्यात. बोकडाचं मटणच आहे, चिकन आहे आणि कोंबडीनं घातलेलं सगळं आहे. काय खाय ते खा, दाबून खा. आजच्या दिवस माझ्या जीवा आयश कर. हा. लागले की माझी मजा करा सारखं सारखं, तीनदा माझीच मजा करते. बघ तुझा आता कोण माझी मजा करते.
खावा मटणच खावा.
सुधरा जरा सुधरा. गाठ बांधून शिना ठेवलं होतं चार पैसे लेकरांसाठी आज कराय म्हणून शिना आणि त्याला म्हणलं, पण कशाचं काय आणायचं इथं? ह्यांच्यासाठी किती पण काय पण करा, पण ह्यांची सवय जाणार नाही की. काय म्हणते ती की वान मोडल पण गुण मोडणार नाही ह्यांचा. असली कंडिशन झाली या. लेकरांनी कुणाच्या तोंडाकडे बघून म्हणून शिना चार पैसे दिलत जाऊन आणा जावा म्हणून शिना, पण ह्यांच्या आयुष्याला पुरवायला नका का पैसे? हा लड्डूला ते आल्या तया चार टरकाली घेऊन शिना आणि मग मटण आणलंय मटण खात बसायचे ती लेकरं ह्यांनी मटण आणलेलं. वैतागून गेला जीव निसता या माणसाला निसता घायला आणला या. तसं ते कसं आलं प्यायला जायला त्यावेळेस लेकरं आली का डोळ्यामोर? लेकरांचा केला का विचार की बाबा माझी लेकरं घरी यायची त्यांच्यासाठी काय तर न्यावावं, हे ध्यानात आलं का? नुसतं पिऊन यायचं कसं कळलं घरी? आ ती प्यायल्यानंतर ना काय मिळतं काय तुम्हाला? होय जरा तरी लेकरांचा विचार करावा की होईसा तरी थोडं तरी लय राहिलं थोडं तरी घेऊन यायचं होतं लेकरांना. अहो तुमच्या जीवावर बसली होती मी की तुम्ही लेकरासनी घेऊन याचाल, चार भाकरी करून लेकरासनी करून घालीन म्हणलं होतं, पण तुम्ही लेकरं दुसऱ्याच्या तोंडाकडे बघायला लावणारा माणूस आहे. असला माणूस आणि असला बाप कुणाला सुद्धा नसावा. हे जे आज ह्यांनी केलंय ते लय वाईट केलंय.
ए, काय वाईट केलंय? तू माझं वाईट सांगणारी कोण ग गदडे?
हा पडचाल फ्रीज मध्ये, फ्रीज मध्ये पडचाल.
आ? तर दोस्तावर बायकोनं सांगितलं बोकडाचं मटण, दादून सांगितलं चिकन, वांकारनं सांगितलं मास. आता एवढा आणायचं अशक्य आहे म्हणून अर्धी बाटली पाणी आणलं आणि चार अंडी आणली. खाणारी ही तिघं जायते. आजचे दिवस करून खावा म्हणलं, उद्या काही हिला खायचं नाही, पण ह्यांच्या करता आणायचं. पण कसं झालंय, आज आणलं तर ह्यांना संपत नाही आणि उद्या ठेवलं तर उद्या आपल्या घरात चालत नाही. त्यामुळे आज फक्त यांना म्हणलं कर साजरी करायचे तर फक्त अंड्याचा बेत करा आज आपला साधा सिंपल. कसं आहे, उद्या तर आपला रविवार आहे, हिचा रविवार असतोय, बाकीच्यांना चालतंय, पण उद्या आपल्याला करायचं आहे देव देव करायचं आहे का नाही? उद्या कोंबडा कापायचा आहे, मग लेकरं उद्या खातेली. हिला नाही भेटलं तर नागा भेटना. आता मस्त हिला अपेक्षा मोठ्या आहेत, पण आपल्या गरीब
माझ्या काय सुद्धा अपेक्षा नाही तेव्हा ह्यांचं काय ऐकतंय बहिणी?
एक ऍक्शन होती.
कसं वाटलं सांगा.
हा नाही तुम्ही म्हणसाल खरंच आज सवलत दिली म्हणून दाजी पिऊन आला. दाजीने दिलेले शब्द पाळलाय आणि पाळणार आहे हिच्या करता.